नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता इथं एका जुन्या ड्रेसचा रियूज बघणार आहे. म्हणजे जुना ड्रेस असेल तर तुमच्याकडे कशा प्रकारे त्याचा उपयोग करू शकता बघा. आता माझ्याकडे इथं एक ड्रेस होता, जास्तसुद्धा जुना नव्हता, पण त्याला डबल लेअर हा असा ड्रेस होता, त्यामुळे एका लेअर थोडासा फाटला होता, त्यामुळे मी त्याचा इथं उपयोग करत आहे बघा. अगोदर मी त्याचे हँड म्हणजे कट करून घेतले हात दोन्ही साईडचे, म्हणजे इथं हातांचा सुद्धा मी उपयोग करणार आहे. हातांना थोडीशी डिझाईन आहे एका साईडला, ती सुद्धा मी इथं उपयोग करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी टिफिन बॉक्स किंवा लंच बॉक्स म्हणू शकता ते दाखवणार आहे. आता अशा प्रकारचा ड्रेस होता बघा, त्याचा मी डबल लेअर होता तो एक वरचा भाग घेतला आहे आणि हातांचा भाग घेतलेला आहे. अजूनसुद्धा शिल्लक भरपूर ड्रेस आहे, पण मी अजून नवीन काहीतरी नेक्स्ट बनवीन. इथं बघू शकता हा एवढासा फाटला होता फक्त आणि चांगला होता, पण डबल लेअर असल्यामुळे थोडासा एक लेअर खराब झाला होता, त्यामुळे मी इथं त्याचा उपयोग करत आहे. आणि हाताला अशी डिझाईन होती, त्याचासुद्धा इथं वापर करणार आहे. आता इथं मी हा ड्रेसचे कसे भाग कट करून घेतलेत ते दाखवते बघा. म्हणजे मला कशा प्रकारचे भाग पाहिजे होते त्या प्रकारे मी पूर्ण भाग कट करून घेतलेला आहे इथं. आता इथं बघू शकता एकाच साईडचे असे दोन भाग कट करून घेतले आहेत आणि त्याच्या आतल्या साईडला मी हा असा एक प्लॅस्टिक म्हणजे बॅगला वगैरे रेडीमेड लावतात की ते लावलं आहे मी, बघू शकता इथं याचा वापर केलेला आहे. म्हणजे वॉशिंग मशीनची कवर असते बघा, त्या कपड्याचा आतमध्ये मी वापर केलेला आहे. म्हणजे बॅग रेडीमेड ज्या बॅग असतात लंच बॉक्स, त्याच्या आतमध्ये अशा प्रकारचा आतमध्ये जो कपडा घातलेला असतो, म्हणजे प्लॅस्टिक असतं ते. आता इथं या भागाची मापे बघा किती आहेत, म्हणजे मेजरमेंट. आता हा असा भाग आहे, हा 9.5 बाय 12, 9.5 बाय 12 असे दोन भाग तयार करून घ्यायचे एकसारखेच. अगोदर त्या साईडचा कपडा घेतला मी आणि त्यानंतर आतल्या बाजूनं तो भाग जोडून घेतला आहे बघा. म्हणजे तुम्ही बघत असाल की कोणत्याही रेडीमेड बॅगला आतमध्ये तो लावला जातो, सेम तसाच घेतला आहे मी. आता इथं अजून एक भाग तयार करून घेतला आहे मी, त्यालासुद्धा सेम तसाच भाग जोडून घेतला आहे. आता याचं मेजरमेंट बघा, 4 इंच हा असा रुंदीला कपडा आहे आणि उंचीला म्हणत असाल तर 30 इंच घेतला आहे मी. आता हा सुद्धा 4 इंच 15 इंच लांबीला, म्हणजे दोन भाग असे तयार करून घ्यायचे. आणि सेम मी पूर्ण भागांना असे आतमधून कपडे लावून घेतले आहेत आणि याच्यावरती झीप जोडायला, म्हणजे दोन भाग सेपरेट तयार करून घ्यावे लागतात बघा. एक मी हा मोठा घेतलेला आणि एक छोटा, दोन भाग पूर्ण ड्रेसमधून असे भाग मी अगोदर कट करून घेतले आहेत आणि जॉईन करून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे मी. आता इथं हे भाग कसे जोडायचे बघा, म्हणजे आता एकसारखेच आपण दोन भाग तयार करून घेतले आहेत 4 इंचचे. हे अशा प्रकारे जोडून घ्यायचे, वरच्या साईडला झीप लावायची हा अशा प्रकारे बघा. आणि 2 इंच मी एक्स्ट्रा घेतला आहे कारण इथं आतमध्ये 2 इंच झीपचा मी आतमध्ये घेणार आहे, यासाठी इथं 2 इंचवरती मी मार्क करून घेतली आहे. आणि हा भाग मोजून घ्यायचा किती आहे, 2 इंच खाली. आणि त्यानंतर अशा प्रकारे बघा इथं पूर्ण भाग येत होता तो 13.5 इंच येत होता, त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे हा कपडा, म्हणजे 14.5 15 इंच मी हा कपडा घेतलेला आहे. म्हणजे थोडासा एक्स्ट्रा घेतला तरी चालेल पण कमी यायचा नाही. 4 बाय 15चा हा कपडा झीप लावण्यासाठी अशा प्रकारे लावून घ्यायचा. इथं 2 इंचाचा खालीसुद्धा झीप येणार आहे. आता यानंतर हा भाग कसा जोडायचा बघा, म्हणजे कसं मेजरमेंट घ्यायचं तुम्ही जर शिवत असाल तर. या 2 इंचच्या भागानंतर हे असं मोजून घ्यायचं पूर्ण भाग. आता इथं हा भाग माझा 30 इंच येत होता तर मी 2 इंच एक्स्ट्रा घेत आहे. तुम्ही 1 इंच जरी एक्स्ट्रा घेतला तरी चालेल, पण एक्स्ट्रा आला तरी चालेल, कमी यायचं नाही. हा असा राऊंड शेपमध्ये 30 इंच येत आहे, त्यामुळे हा भाग मी 30 इंचचा घेतलेला आहे. म्हणजे एक भाग 15 इंचचा आणि दुसरा भाग आहे तो मोठ्या साईजचा हा 30 इंचचा. 30-31 इंच, 1 इंच एक्स्ट्रा घेतला तरी चालेल, म्हणजे कमी यायचं नाही बघा. एक्स्ट्रा झाला तरी तुम्ही कट करू शकता. इथं 2 इंच मी एक्स्ट्रा वाढून घेतला होता, पण नंतर मी एक्स्ट्रा झाला त्यामुळे कमी केला. आता यानंतर इथं बघू शकता तुम्ही जे दोन भाग तयार करून घेतले आहेत ते सेम आले पाहिजे, 4 इंचचे रुंदीला सेम आले पाहिजे. आता असं जोडलं हे तुम्हाला समजलं असेल. झीपचा वरच्या साईडला आणि खाली हा असा राऊंडमध्ये पूर्ण. आता तुम्हाला लंच बॉक्स कसं असतं लहान मुलांचं माहीतच असेल, त्यामुळे आता इथं पुढं काय करायचं बघा. आता इथं मी एक भाग घेतलेला आहे. आता इथं काय करायचं बघा, मी हाताना या ड्रेसची अशी डिझाईन होती ती घेतली आहे आणि अशा प्रकारे एका भागावरती ठेवून दाखवते अगोदर तुम्हाला. एक भाग कसा जोडायचा त्याचप्रमाणे दुसरासुद्धा जोडून घ्यायचा.
आता हे जे पॉकेट घेतलं आहे मी 6 इंचला रुंदीला आणि उंचीला 7.5 इंच घेतला आहे आणि त्या भागाच्या सेंटरमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचं. दोन्ही साईडला 1.5 इंचाचा गॅप आहे बघा, म्हणजे व्यवस्थित सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं. आता यानंतर मी बेल्टसुद्धा तयार करून घेतलेले आहेत आणि या बेल्टच्या आतमध्ये सुद्धा मी त्या रेक्झिन कपड्याचा वापर केलेला आहे. म्हणजे रेक्झिन असं काहीतरी कपड्याचं एक नाव म्हटलं असतं, ते बॅगच्या आतमध्ये घातला जातो, प्लॅस्टिकचा हा भाग असतो. आता हा मी 30 इंच लांबीला घेतला आहे. असे दोन भाग तयार करून घेतले आहेत, बघू शकता इथं तुम्ही. आता मैत्रिणी पूर्ण बेल्ट वगैरे तयार करायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप लॉंग होतो, त्यासाठी मग मी हे असे भाग अगोदरच तयार करून ठेवले होते. आता इथं अशी शिलाई मारून घ्यायची अगोदर, म्हणजे पॉकेट जॉईन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे असे बेल्ट जोडून घ्यायचे बघा. दोन्ही साईडला सेम आलं पाहिजे बघा, अगोदरच तुम्ही मेजरमेंट करून घेऊ शकता. आता इथं मी शिलाई मशीनवरती एकदा दाखवते कशा प्रकारे, ज्या मैत्रिणींना समजलं नसेल त्यांच्यासाठी. हा असा कपडा फोल्ड करून घेतला आहे मी, म्हणजे पॉकेट एक तयार करून घेत आहे मी, दोन भागांना दोन पॉकेट तयार करून घेत आहे. आणि याला वरच्या साईडला तुम्हाला थोडंसं दिसून येत आहे, मला माहीत नाही, पण थोडीशी डिझाईन आहे. अशा प्रकारे जोडून घ्यायचं. म्हणजे जो पॉकेटचा साईडचा भाग असतो शिलाई त्याची या बेल्टच्या आतमध्ये कवर होते पूर्ण, आणि एकाच वेळी पॉकेटसुद्धा जोडू शकता तुम्ही आणि बेल्टसुद्धा जोडू शकता बघा. इथं मी पिन्स लावून घेत आहे, त्याच्यावरती मग शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे पूर्ण भाग जोडून घ्यायचे आणि शिलाई मारून घ्यायचे. म्हणजे पॉकेटसुद्धा तयार करायचं एकाच वेळी आणि बेल्टसुद्धा जोडून घ्यायचं. आता इथं lunch box किंवा टिफिन बॉक्स म्हणू शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही ड्रेसचा किंवा ब्लाऊज पीसचा सुद्धा वापर करून अशा प्रकारची बॅग तयार करू शकता बघा. आणि कोणताही इथं खर्च केलेला नाही, शून्य खर्चामध्ये अशी बॅग तयार होते. आता इथं बघा मी बेल्ट कशा प्रकारे जोडून घेतलेला आहे. वरच्या साईडला मी 1 इंच जागा सोडली आहे आणि अशा प्रकारे बेल्ट जोडून घेतले आहे. म्हणजे पूर्ण भागाला बेल्ट जोडून घ्यायचे नाही, वरच्या साईडला थोडंसं झीप जोडणार आहे त्यासाठी ठेवायचा जागा. आता बघू शकता इथं असं पॉकेटसुद्धा तयार झालेलं आहे, बेल्टसुद्धा जॉईन झालेला आहे. आता याच प्रकारचा मी अजून एक भाग तयार करून घेतला. सेम दोन्ही भागांना सुद्धा असे पॉकेट झाले आहेत बघा तयार. आता काय करायचं बघा, हे थोड्या वेळासाठी साईडला ठेवूया. आता झीप जोडून घेऊया. कशा प्रकारे झीप जोडायची बघा.
आता हे मी 15 बाय 4 इंचचा भाग घेतलेला आहे, बघू शकता इथं तुम्ही झीपसाठी, आणि असा 4 इंच. आता या 4 इंचमध्ये 2 इंचवरती असा सेंटर काढून घ्यायचा, म्हणजे कपड्याचा सेंटर काढून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा आणि 2 इंचामध्ये झीप जोडून घ्यायची. तुम्हाला जर झीप जोडायला येत नसेल तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे झीप जोडायची. आणि हे कपडे मी सिलाई मारून घेतली नाही, म्हणजे जॉईन केले नाहीत, कशा प्रकारे जोडायचे बघा. दोन्हीसुद्धा मी कपडे उलटे ठेवलेले आहेत, सरळ बाजूला झीप ठेवलेली आहे आणि हा वरचा सुद्धा कपडा मी उलटाच ठेवलेला आहे बघा. आणि अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही भागांच्या सेंटरमध्ये झीप ठेवायची आणि शिलाई मारायची आणि त्यानंतर भाग परतून घ्यायचे या अशा प्रकारे. त्यामुळे झीपचा तो आतमध्ये भागसुद्धा जातो आणि फिनिशिंग खूप छान येते. आता दुसऱ्या साईडला सुद्धा सेम ह्या अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला शिलाई मारून घेतल्यानंतर इथं मी टॉप शिलाईसुद्धा त्याच्यावरती मारून घेत आहे बघा झीपवरती, त्यामुळे फिनिशिंग खूप छान येतं. आता मैत्रिणींनो खूप लॉंग व्हिडिओ होत आहे, त्यासाठी मी थोडासा व्हिडिओ फास्ट दाखवत आहे. आता इथं बघू शकता खूप छान फिनिशिंग झालेली आहे. आता काय करायचं बघा, झीप जोडून घेतलेल्या भागाला अजून एक भाग तयार करून घेतला होता 30 इंचचा, तो सुद्धा जोडून घेतला आहे. आणि झीप घेतलेला भाग आहे त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, ज्या झीप लावून घेतली आहे त्या भागाची, आणि ह्या भागाचा सुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा ह्या वरच्या साईडच्या भागाचा. आता इथं बघू शकता तुम्ही या प्रकारे मी सेंटर काढून घेतलेला आहे आणि झीपच्या भागाचा सेंटर आणि तो दोन्ही जॉईन करायचं. अशामुळं काय होतं, झीप ही व्यवस्थित सेंटरमध्ये येते. आणि 2 इंच आपण खाली घेतलेले आहे सुरुवातीलाच. आता हे कशा प्रकारे जोडायचं बघा, इथं मी अगोदर पिन लावून घेते. अशामुळं काय होतं, पिन्स लावल्यामुळे कपडा हलू शकत नाही आणि परफेक्ट मेजरमेंट येतं बघा. आता असे पूर्ण भाग हे जॉईन करून घ्यायचा, म्हणजे आपण अगोदर एक भाग जोडून घ्यायचा, त्यानंतर दुसरा भाग जोडून घ्यायचा आहे. आता इथे एकच भाग घेतलेला आहे आणि जर एक्स्ट्रा कपडा उरत असेल तर तुमचा कट करून टाकू शकता. माझा सुद्धा थोडासा उरला होता 1 इंचपर्यंत, मी कट करून घेतला आहे.
अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. आता मैत्रिणींनो, मी पूर्ण शिलाई वगैरे मारायचं दाखवलं नाही, कारण व्हिडिओ लाँग होत आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेजसुद्धा कमी होत आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण होऊ शकत नाही. मी शिलाई मारल्यानंतर दाखवते कशा प्रकारे. आता इथं हा असा भाग मी पूर्ण शिलाई मारून घेतलेला आहे. आता यानंतर दुसरा भागसुद्धा कसा जोडून घ्यायचा बघा. पूर्ण बेल्ट वगैरे त्याच्या आतमध्ये घालून घ्यायचे आणि आपण पहिला अगोदरचा भाग कसा जोडला होता सेम त्याच प्रकारे या वरच्या साईडचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि जोडून घ्यायचं. तुम्ही जर मैत्रिणींनो अशा बॅगचा घरी जर शिवत असाल तर समजून येणार की तुम्हाला कशा प्रकारे शिवायचं, कोणता भाग कुठं जोडल्यानंतर कशा प्रकारे तयार होऊ शकतं. थोडं थोडं अनुभव येतो मैत्रिणींनो, त्यामुळे घरी नक्की ट्राय करा. आणि कोणताही खर्च नाही. आपण घरी जुना ड्रेस असेल किंवा ब्लाऊज पीस असेल जो तुम्ही उपयोगात नाही तुमच्या, त्याचासुद्धा असा तुम्ही वापर करू शकता. आता इथं बघू शकता मी दुसरासुद्धा भाग अशा प्रकारे जोडून घेतलेला आहे. ही अशी उलट्या साईडनं बॅग दिसत आहे, बघू शकता. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे, स्क्वेअरसुद्धा बघू शकता तुम्ही. आता ही बॅग परतून दाखवते मी कशा प्रकारे दिसते. लंच बॉक्स म्हणू शकता किंवा टिफिन बॉक्स म्हणू शकता. आता इथं बॉटमसुद्धा बघू शकता, अगोदर छान तयार झालेला आहे आणि 3 पॉकेटचा लंच बॉक्स तयार आहे बघा. ह्या साईडला सुद्धा आणि दुसऱ्या साईडला सुद्धा सेम. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही पाण्याची बॉटल असो, टिफिन असो आतमध्येच ठेवू शकता आणि साईडला तुम्हाला एक्स्ट्रा काय ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि आतमधून बघू शकता भरपूर अशी मोठीसुद्धा झालेली आहे. एका जुन्या ड्रेसचा मी रियूज दाखवलेला आहे मैत्रिणींनो. बघू शकता कशा प्रकारे बॅग तयार झालेली आहे. आणि तुम्हाला जर शिवायचं असेल तर मी परफेक्ट मेजरमेंट स्क्रीनवर सुद्धा दिलेला आहे, त्याप्रकारे तुम्ही मेजरमेंट कट करून घेऊन ही अशा प्रकारची बॅग शिवू शकता बघा. तुम्हाला काहीही शिवतेवेळी प्रॉब्लेम येत असेल तर मला या व्हिडिओखाली कमेंट करून सुद्धा विचारू शकता. आता इथं अशा प्रकारे lunch box, टिफिन बॉक्स तयार आहे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि या अगोदर माझ्या चॅनलवरती बरेच असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आणि मी हे टिफिन बॉक्स शून्य खर्चातून बनवले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.